होतोय आदरणीय श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर काका महाराज साहेबांचा. सुभाष भांबरे, वैभव जगताप, श्रीरंग पवार, विशाल शहा, विधायक माजी आमदार महादेवराव चासकर साहेब यांचा सन्मान विनंती करतो. विभागीय अध्यक्ष, त्याचबरोबर या ठिकाणी सन्मान होतोय पोपटराव मिसे सरांची. विजयजी भिसे आपल्या वतीने करावा मी अशी विनंती करतो. सातारा पत्रकार, त्यानंतर तदनंतर मान तालुक्यात
यावं. प्रकाशक नितीन मेहता, डॉक्टर संजय दीक्षित सर आणि श्री नंदकुमार मोहिते साहेब, विशाल शहा.
कृपया आपण मंचावरती या. मी आदरणीय मानपत्र तयार झालं आणि मानपत्राचं प्रकाशन या ठिकाणी होत आहे. या ठिकाणी
ठिकाणी माझ्या अमृत महोत्सव सत्काराच्या निमित्तानं माझ्या आणि माझ्या पत्नीच्या इंदुमतीच्या अमृत महोत्सव, आमच्या लग्नाचा 50वा वर्धापन दिन आणि प्रामुख्यानं गेले 50 वर्ष phaltan शहर आणि तालुक्यामध्ये वृत्तपत्राच्या माध्यमातून राजकीय, सांस्कृतिक, शैक्षणिक संपूर्ण विविध क्षेत्रामध्ये काम करताना निश्चितपणानं मी कधीही राजकारण पाहिलं नाही आणि म्हणून मला हा आजचाच पहिला प्रसंग असं नव्हे तर 2013 साली मला ज्यावेळा महाराष्ट्र शासनाचा आदर्श पत्रकार पुरस्कार प्राप्त झाला त्यावेळाही अशाच पद्धतीनं, त्यावेळा तर आमचे माजी खासदार आदरणीय हिंदूराव नाईक निंबाळकर व्यासपीठावर होते, आदरणीय रामराजेही त्यावेळा उपस्थित होते आणि आजचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर तेही व्यासपीठावर होते. पण त्याच्याच बरोबर माजी आमदार चिमणराव कदम होते, माजी आमदार डॉक्टर कृष्णचंद्र भोईटे होते, आदरणीय संजीवराजे नाईक निंबाळकर होते, प्रल्हादराव साळुंके पाटील होते, सुभाषराव शिंदे होते. म्हणजे किती नावं घेता येतील phaltan तालुक्याच्या राजकारणात ज्यांनी सातत्यानं phaltanचा विकास, phaltanची प्रगती आणि phaltanच्या जनतेच्या अपेक्षा पूर्ण करण्याचं काम केलं, त्यांना आपण 2013 साली अशाच पद्धतीनं एका व्यासपीठावर आणून निश्चितपणानं त्या डोक्यामध्ये राजकारण हा विषय नव्हता. कोणीतरी वर्तमानपत्रांनी लिहिलं की आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं phaltan तालुक्याच्या राजकारणाची वेगळी नांदी, वेगळी घटना किंवा वेगळं काही वातावरण निर्माण होणार आहे, मुळीच नाही. phaltan तालुक्याचं राजकारण गेली ज्या पद्धतीनं 300 वर्ष सुरू आहे त्याच पद्धतीनं ते सुरू राहील. आणि हरीश पाटणे तुमच्या माहितीसाठी सांगतो, या दोघांना एकत्र आणून त्याच्यामध्ये बदल होणार नाही आणि तो व्हावा अशी माझी स्वतःची अपेक्षा नाही, कारण हे दोघं सातत्यानं संघर्ष करत राहिले तरच तुमच्या आणि माझ्या पदरात काहीतरी पडणार आहे. म्हणून त्या दोघांना म्हणून त्या दोघांना मी मुद्दामहून सांगतो की महाराज आणि रणजित सिंह तुम्ही सातत्यानं संघर्ष करत राहा, पण तो संघर्ष सामान्य माणसाच्या हिताचा, सामान्य माणसाच्या प्रगतीचा, phaltan तालुक्याच्या विकासाचा, phaltan तालुक्याच्या प्रगतीला दिशा देणारा आणि ती योग्य पद्धतीनं पुढे नेण्याचा असावा याच्यासाठी अपेक्षा व्यक्त करतो. त्याच्यासाठी खरं तर हा सत्कार आहे. आणि गेली 50 वर्ष ह्याच पद्धतीनं मी phaltan तालुक्यात आणि phaltan शहरात काम करत राहिलोय आणि म्हणून निश्चितपणानं या दोघांचाच नव्हे तर phaltan तालुक्यातल्या सगळ्या राजकारण्यांचा, मग ते कोणत्या पक्षाचे आहेत, कोणत्या गटाचे आहेत, कोणत्या विचाराचे आहेत, याच्यापेक्षा ते सगळे phaltan तालुक्याच्या विकासाच्या विचाराचे आहेत आणि म्हणून त्यांना सगळ्यांना एकत्र आणले. आणि म्हणून माझ्या अमृत महोत्सवाच्या निमित्तानं तुम्हा सगळ्यांना निमंत्रित केलं की अरे phaltan तालुक्याच्या राजकारणाची, phaltan तालुक्याच्या समाजहिताची, phaltan तालुक्याच्या एकूणच विचाराची दिशा ही सातत्यानं विकासाच्या दिशेनं चाललेली आहे. म्हणजे तुम्ही स्वातंत्र्य पूर्व काळाचा विचार केला 75 वर्षापूर्वी तर इथली माळरानं जी होती ती आज 75 वर्षानंतर फुललेली दिसत आहेत. phaltanला कधी रेल्वे येईल असं तुम्हाला वाटलं नव्हतं, ती रेल्वे आलेली आहे. अनेक राष्ट्रीय महामार्ग phaltan शहरातून जात आहेत. कुणाच्या तरी राजकारणाची चर्चा करण्यापेक्षा phaltan तालुक्याच्या विकासाची चर्चा करा, phaltan तालुक्याचे अजून कोणते प्रश्न शिल्लक राहिले त्याचा विचार करा आणि ते प्रश्न या दोघांनी सोडवावेत अशी अपेक्षा करा. त्याच्यासाठी या दोघांच्या पाठीमागे आपल्याला उभं राहिलं पाहिजे. किंबहुना सगळ्याच राजकीय पुढाऱ्यांच्या पाठीमागे phaltan तालुक्याचा विकास इथून पुढच्या काळात अधिक गतिमान कसा होईल याच्यासाठी हरीश पाटणे या सगळ्यांना एकत्र केलंय. आणि या सगळ्यांच्या अपेक्षा निश्चितपणानं या दोघांनी म्हणजे आदरणीय रामराजे साहेब आणि आदरणीय माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या आणि त्यांच्याबरोबर असलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी निश्चितपणानं पुढे न्यावा आणि त्याला या सगळ्यांची साथ आहे हे सांगायसाठी हे सगळे मी आज इथं उपस्थित ठेवले आहेत. दादा, तुम्हाला मुद्दा म्हणून सांगतो की phaltan तालुक्यातल्या 110 गावापैकी एकाही गावातला माणूस इथं उपस्थित नाही अशी परिस्थिती नाही. प्रत्येक गावातला माणूस इथं उपस्थित आहे आणि त्याचं कारण असं आहे की गेली 50 वर्ष phaltan तालुक्यातल्या प्रत्येक गावात, प्रत्येक वाडी वस्तीवर माझा संबंध आहे. तिथल्या लोकांच्या अपेक्षा मला माहिती आहेत, तिथल्या लोकांचे प्रश्न काय आहेत ते माहीत आहेत आणि ते सातत्यानं वर्तमानपत्राच्या माध्यमातून शासन असेल, प्रशासन असेल, इथले लोकप्रतिनिधी असतील त्यांच्या समोर मांडायचा मी प्रयत्न केलाय. म्हणून मला कोणत्याही पक्षाचं बंधन नाही आणि हे ह्या सगळ्यांना माहीत असल्यामुळे ते माझ्या कार्यक्रमाला एकत्र येतात याची जाणीव निश्चितपणानं तुम्हा सगळ्यांना आहे आणि त्यांना तर निश्चितपणानं आहे. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं हे सगळे नेते एकत्र आले, मला आणि माझ्या पत्नीला शुभेच्छा दिल्या. इथून पुढच्या काळात मला उत्तम आरोग्य लाभावं अशा प्रकारची अपेक्षा निश्चितपणाने या कार्यक्रमातून व्यक्त झाली. त्याच्याच बरोबर आणखी एक दुःख माझ्या मनामध्ये आहे अनेक कार्य काम करत असताना स्वर्गीय हरिभाऊ निंबाळकरांचा आज स्मृती दिन आहे. ज्या हरिभाऊ निंबाळकरांनी मला मुद्दामून सांगितलं पाहिजे की या शहर आणि तालुक्यातल्या पत्रकारितेमध्ये बहुजन समाजातली मंडळी आली पाहिजेत. जसं की आज आपण प्रयत्न करतो आहोत स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून प्रशासनात आमचा ग्रामीण भागातला तरुण गेला पाहिजे आणि तो तिथं गेला तर नेमकेपणानं ग्रामीण भागातल्या माणसाच्या अपेक्षा काय आहेत, अडचणी काय आहेत, तो त्या जिल्हाधिकाऱ्याच्या खुर्चीवर बसून सांगेल, मामलेदारच्या खुर्चीवर बसून सांगेल आणि ती सोडवण्याची क्षमता त्याच्यामध्ये असेल. आणि म्हणून ज्या पद्धतीने आपण स्पर्धा परीक्षेचा प्रयत्न करतो आहोत त्याच पद्धतीने स्वर्गीय हरिभाऊ निंबाळकरांनी इथल्या पत्रकारितेला वेगळं वळण द्यायचं काम केलं आणि बहुजन समाजातला विशेषतः ग्रामीण भागातला तरुण वृत्तपत्राच्या क्षेत्रात आला पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त करून आज दादा तुम्हाला सांगितलं पाहिजे की phaltan तालुक्यात 100 पत्रकार आहेत आणि ते सगळे 100 पत्रकार ग्रामीण भागात काम करतात आणि आमची एकसंघ शक्ती या तालुक्याच्या विकासाला सातत्यानं गती कशी देता येईल, त्यांचे प्रश्न सातत्यानं समाजासमोर, प्रशासनासमोर, शासनासमोर आणि लोकप्रतिनिधीसमोर कसे मांडता येतील याच्यासाठी प्रयत्न करतो आहोत. त्या सगळ्यांचा हा सत्कार आहे. आणि त्याच्याच बरोबर या कार्यक्रमाच्या निमित्तानं निश्चितपणानं एक खंत मनामध्ये आहे की माझे एक ज्येष्ठ सहकारी प्राध्यापक रमेश आढाव यांचं नुकतंच निधन झालं, त्याच्याच बरोबर राजेंद्र भागवत यांचंही नुकतंच या आठवड्यात निधन झालंय. त्या दोघांना श्रद्धांजली वाहतो आणि या ठिकाणी आपण सगळे उपस्थित राहिलात. विशेषतः नेते एका व्यासपीठावर आले आणि माझ्या अमृत महोत्सवाच्या निमित्त मला शुभेच्छा दिल्या, त्याच्यासाठी या सगळ्यांचा आणि आपल्या सगळ्यांचा आभार मानतो आणि थांबतो. रणजित दादा नाईक निंबाळकर आपल्याला मार्गदर्शन करतील.
वेळ जास्त झालेला आहे, तो वेळ बोलणं उचित ठरणार नाही, पण आज आदरणीय ज्येष्ठ पत्रकार अरविंदभाई मेहता यांच्या अमृत महोत्सव प्रकाश प्रवासाचा गौरव या कार्यक्रमानिमित्त उपस्थित या ठिकाणी उपस्थित असणारे phaltan तालुक्याचे नेते आदरणीय आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर साहेब, आदरणीय आमदार सचिनजी पाटील साहेब, आदरणीय प्रल्हादराव साळुंके पाटील साहेब, आदरणीय शिवरूपराजे, आदरणीय शैलेंद्र पळणीटकर साहेब, दिलीपसिंह भोसले साहेब, हरीशजी पाटणे साहेब, विश्वासराव निंबाळकर, सचिन सूर्यवंशी बेडके, दीपकजी मेहता, नानासाहेब युवरे, युवराज शिंदे, ज्यांनी मी जे उशिरा आले कार्यक्रमाला, पण यात महाराष्ट्रामधलं एक प्रमुख नेतृत्व असणारे आदरणीय माजी मंत्री, माझे मित्र आमदार महादेवराव जानकर साहेब, आदरणीय काशीनाथ शेवते साहेब, आदरणीय खंडेराव सरक, शंकरराव गोडसे, चंद्रसेन जाधव, राजेंद्र भोईटे, हेंद्रे वकील, कदाचित यदा उपस्थित सर्व माझे पत्रकार बंधू, व्यापारी, डॉक्टर, आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रामधून आलेले माझे सर्व सहकारी मित्र, ज्येष्ठ मार्गदर्शक, अरविंदभाईंबद्दल बोलावं काय हा निश्चितपणे एक प्रश्न व्यासपीठावर आल्यानंतर माझ्या मनात पडला होता. अरविंदभाईंचं काम पाण्यासारखं आहे, जिथं जाईल तिथं मिसळतात आणि त्याला आपला कलर घेऊन येतात. या अनेक वर्षाच्या प्रवासामध्ये माझं तर जीवनच, व्यावसायिक असो, राजकीय जीवन असो, हे संघर्षातनं चालू झालेलं आहे आणि प्रत्येक गोष्ट शिकत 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 पुढचा प्रवास करत चाललेला आहे. आणि अशा प्रवासामध्ये अनेक गुरु भेटतात. व्यासपीठावर उपस्थित असणारे अनेक मार्गदर्शक माझ्या या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि मग गुरु छोटा असो किंवा मोठा असतो, तो गुरु असतो. अरविंदभाई तुम सर्वांचे मित्र पण आहेत आणि माझ्या व्यक्तिगत राजकीय जीवनामधले त्यांचे माझे गुरु पण आहेत. पसायदानामध्ये म्हटले, आता विश्वात्मक, आता एक वाक्य, आता विश्वात्मके देव येणे वाग्यज्ञे तोषावे तोषोनी मज द्यावे. तसं योग्य वेळी अरविंदभाईचा फोन येतो, तोषोनी योग्यच माहिती फक्त ते देतात की असं करायचं, तसं करायचं, तसं करू नका. त्या पद्धतीने अनेक त्यांचे सल्ले, राजकारणाची शिडी चढत असताना अनेक त्यांचे सल्ले ऐकल्यामुळे आज बहुतेक या व्यासपीठावर मी उभा आहे. संघर्षाचा प्रवास करत असताना अनेक चढ उतार येतात, यश अपयश येत असतं, पण सल्लागार चांगला असणं महत्वाचं असतं. आणि कोणाच्या संगतीत आपण राहतो, कोण आपल्याला सल्ला देतं हेही फार महत्वाचं असतं. आपण ज्या या कार्यालयात बसलोय, भोसले साहेबांच्या कार्यालयात बसलो, समोर चांगल्या चांगल्या इमारती आहेत आणि त्या या इमारतीच्या शेजारी जर समजा एखादा चित्रपट अभिनेता त्या ठिकाणी असते, शाहरुख खान या ठिकाणी शेजारी असेल, तर या भागाच्या जमिनीच्या किमती वाढतात. शेजारी जर स्मशानभूमी असतील तर काय होतं? किमती पडतात, किमती पडतात. त्यामुळं बरोबर आपल्या चालताना कोण आपल्या बरोबर आहे, आपले सल्लागार कोण आहेत, आपले मित्र कोण आहेत, हे फार महत्वाचं असतं. त्याची किंमत वाढती का ठरवते ठरवत होतात. तसंच अरविंदभाईंचं माझ्या जीवनामधलं स्थान त्या पद्धतीने माझी उंची वाढण्यामध्ये, राजकीय उंची वाढण्यामध्ये अरविंदभाईंचं स्थान हे बाजूला करता येण्यासारखं नाही.
50 वर्षाच्या पत्रकारितेमध्ये फलटण तालुक्यामधल्या पत्रकारिता ही केवळ टीकात्मकरित्या न वापरता, पळणीटकर साहेबांना माहिती आहे, अरविंदभाईंचे लेख हे नेहमी वेगवेगळ्या पद्धतीने असतात, समाजाच्या जडणघडणीसाठी असतात. छोट्या छोट्या गोष्टी ज्या समाजाला हव्या, ज्याला कोणी मांडू शकत नाही आणि त्या मस्तावलेल्या हत्तीवर जसा अंकुश असतो तसे अनेक दशकं अरविंदभाईंनी या ठिकाणी पत्रकारितेचा अंकुश या राजकारणात लोकांच्या मध्ये एक चांगला पगडा निर्माण करून ठेवलेला आहे. आज ब्युरोक्रॅट असेल, अधिकारी वर्ग असेल, अरविंदभाईचा शब्द डावलण्याचं धाडस कोण करत नाही. आणि त्याची कारण आहेत प्रगल्भ अभ्यास, प्रगल्भ लोक माहिती आणि वरवरची माहिती अनेक लोकांना असते. आजकाल अनेक न्यूज चॅनल, अनेक वेगवेगळे वृत्तपत्र असतात, त्यांचे प्रतिनिधी त्यांना माहिती देत असतात, पण तळागाळातली माहिती आणि खरी माहिती आणि खरं मूल्यांकन करण्याचं काम अरविंदभाईच्या अभ्यासातून त्यांना ते करता आलं. आणि त्या मूल्यांकनामुळं माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या जडणघडणीमध्ये अरविंदभाईच्या कामाचा, अभ्यासाचा मला उपयोग करता येईल. एखादी गोष्ट अडखळत असेल, एखादा निर्णय घ्यायचा असेल तर अरविंदभाईंना फोन केला, अरविंदभाई सांगतील की असं झालं तर असं होईल, तसं झालं तर तसं होईल. योग्य जे आपल्याला वाटतील ते घ्यावं आणि त्यातून आपला मार्गक्रम करत राहावं. असे अनेक वर्षाची त्यांचे ते माझे गुरु मित्र, गुरुबंधू अशा स्वरूपाने मला अरविंदभाईंचं मार्गदर्शन झालंय. समाजामधल्या अनेक फलटणच्या या जडणघडणीत, फलटण तालुक्याच्या विकासामध्ये त्यांची दृष्टी, त्यांचा अनुभव हा उपयोगाला आलेला आहे. आज 75 वर्ष च्या कार्यकिर्दीत त्यांच्या पत्नीने त्यांना चांगली साथ दिलेली आहे. म्हणून या दोघांच्याही जीवनामध्ये दोघांनाही दीर्घायुष्य लाभो अशी मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना मी शुभेच्छा देतो. राजकारणामध्ये अनेक चढ उतार असतात, अनेक लोक असतात, पण आज हे व्यासपीठ खऱ्या अर्थाने एकत्र तुम्हाला दिसत असेल ते अरविंदभाईच करू शकतात. दुसरा तिसरं करण्याचे धाडस आज कोणामध्ये नाहीत. म्हणून मी पुन्हा एकदा अरविंदभाईंना सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो. माझे दोन शब्द आवर्ते घेतो. तुम्हाला दीर्घायुष्य लाभो, तुमचं मार्गदर्शन आम्हाला सतत मिळत राहो, हीच प्रार्थना मी व्यासपीठाच्या वतीने त्यांना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ज्यांच्या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने आपण एकत्र आलेलो आहोत. हे दादा 30 वर्ष बोलून बोलून माझा घसा खराब झालाय बाबा. अरविंदभाई मेहता, सौभाग्यवती मेहता, त्यांच्या दोन सुकन्या आणि इतर सगळा मेहता परिवार, स्टेजवरचे सगळेच मान्यवर लोकप्रतिनिधी, अरविंदरावांच्यावर प्रेम करणारे आपण सर्व लोक, महिला बंधू आणि भगिनी, खरं तर भाषणाची यादी मी बघितली आणि सगळ्यात शेवटी माझं नाव होतं. मला पळून जायचं कुठली संधीच नव्हती. अरविंदरावांचं जे अनेक वैशिष्ट्य आहेत त्यात कोणाला कधी कुठं अडकवावं आणि अध्यक्ष केल्यावर उठताही येत नाही. अरविंदभाई, तुमचा वाढदिवस होता. सभाशास्त्राचा जर विचार केला तर अध्यक्षांना कोणाला बोलायला द्यायचं आणि कोणाला नाही याचे अधिकार असतात. मी ते वापरले नाही ते एवढंच लक्षात घ्या. आणि सभापती म्हणून काम करत असताना ते अधिकार वापरायलाच लागतात, ती सवय होती. वसंतराव, तुमचा मी आभारी आहे. अगदी एका फोनमध्ये आम्ही अरविंद आणि सुभाषराव आम्ही विचार करत होतो की कोणाला बोलवावं. असे राज्यावरचे बरेच पत्रकार मी ओळखतो, दिल्लीचे काही ओळखतो, तर त्यांना ग्रामीण भागातली पत्रकारिता कळते असं मला स्वतःला तर काही वाटत नाही. अरविंदभाईंनी जो उल्लेख केला की रणजित शिवा आणि माझी भांडणं आहेत, संघर्ष आहे, तर तुमची काय अपेक्षा आहे? आता एकमेकाची आम्ही आता कॉलरी धरू का? अरविंदभाई, तुम्ही पत्रकारिता केली तेव्हा मी रविवार पेठेतल्या तुमच्या ऑफिसमध्ये हरिभाऊंच्या तिथं आपण काय गप्पा मारत होतो याचं विस्मरण तुम्हाला काय झालं? हे त्या काळात अख्ख्या महाराष्ट्रात phaltanचं काय प्रसिद्ध असेल तर गटतटाचं राजकारण प्रसिद्ध होतं. पवार साहेबांनी तर कित्येक वेळा उल्लेख केलेला आहे की या phaltanच्या राजकारणात रात्री काय ठरतं आणि सकाळी काय होतं ते आम्हाला कळत नाही. तर एक लक्षात घ्या अरविंदभाई की कुठं थांबावं हे आम्हाला दोघांनाही व्यवस्थित कळतं. आपण काळजी नसावी, आपल्या पोटाची काळजी आम्ही घेऊ. काही वेळ आम्हाला जरा भांडून द्या की काय वेळ. मतभेद आणि भांडणं याच्यात लांब फरक आहे आणि मतभेद राहिले तरच लोकशाही टिकते. संघर्ष हा शब्द मला स्वतःला पटत नाही. हे वैयक्तिक संघर्ष नसतो, ज्याला त्याला आपली मतं असतात, ज्याला त्याला आपली महत्वाकांक्षा असते. आपल्या महत्वाकांक्षेनुसार आपण काम करत असतो.
त्यामुळे लोकशाही मानणारे जे लोक आहेत त्यांना संघर्ष हा आवडायला पाहिजे, पण संघर्षाला सात्विकतेची आणि माणुसकीची जोड जर मिळाली आणि संघर्षाचा केंद्रबिंदू कुणाला मिळणारा पद नसावी, सर्वसामान्य माणसाला पद असावी, तो केंद्रबिंदू असावा, एवढी बाकी इच्छा 30 वर्षाच्या राजकारणानंतर. आणि ज्या केंद्रबिंदूत तुम्ही आम्हाला दोघांना बोलताय इथपर्यंत ठीक आहे, अरविंदभाई तुम्हाला अधिकार आहेत. अरविंदभाईंचं अजून एक वैशिष्ट्य तुम्हाला दोघांच्यातलं कळलं का, की त्यांनाही वाटतंय ते त्याच्यात आणि मलाही वाटतंय मी माझे आहेत, हे त्यांचं वैशिष्ट्य. आता खरं कोणाचे आहेत ते आम्हाला काही कळायला नाही. आम्ही कुठेतरी आणि अख्ख्या जिल्ह्यातल्या काडी घालणारे इथं उपस्थित आहे, त्याच्यासमोर काय बोलायचं. आता हे करमणुकीचे विषय झाले सगळे, पण अरविंदभाईंची माझी खरोखर निखळ मैत्री होती. आणि हे क्षेत्रच असं आहे की इतक्या दीर्घ मुदतीने कोण कोणाशी मैत्रीपूर्ण, अरविंदभाई मलाही काही सोडत नाहीत, मग त्यांच्या लेखणीचे फटकारे मीही खाल्लेले आहेत. त्यामुळे अरविंदभाई बोलायचं नव्हतं, पण एक निश्चित बोलून की तुम्हीच बोलला की आमचं पोट कसं चालायचं. आता तुम्ही पोटासाठी हे करणार आहात का सर्वसामान्याच्या भुकेसाठी करणार आहात हे एकदा आम्हाला निश्चितपणे कळून द्या, म्हणजे त्याप्रमाणे आम्ही दोघंही वागू, आम्हाला काय फरक पडतो. पण अरुणभाई याला काही अर्थ नाही आहे. पत्रकारिता हा चौथा का पाचवा स्तंभ म्हणून मानला जातो. जागतिक पातळीवरचे कित्येक पत्रकार निक्सनसारख्या प्रेसिडेंटला पत्रकारांनी घालवले, ट्रम्पसारख्या प्रेसिडेंटला घालवले, हे आपण सगळं बघतोय. आम्ही काय तुमच्याकडनं त्या अपेक्षा करत नाही. मी स्वतः फक्त एकच अपेक्षा करतो की तुम्हाला लिहायचं असेल धरून चाला. हे रणजित सिंह आज माझ्याबद्दल काही बोलले, खरं सांगायचं तर त्यांचंही भाषण मला ऐकू आलं नाही आणि वसंतराव तुमचंही ऐकू आलं नाही. अरविंदने ती व्यवस्था केली होती, काही शब्द इकडं तिकडं झाला असतं तर ते पाटलाच्या वाढदिवसासारखं झालं असतं. पण ती संधी द्या आता परत लवकर. पाटलांनी अशी सर्कस जमवली होती, जी सर्कस रंगली. किती झाली हो, किती झाली तुमची सर्कस? अजिबात येत नाही. म्हणून तर तेच म्हणलं मी की तेच बरं झालं, तुम्हाला येते ऐकू तेवढं बरं झालं. तर जास्त बोलण्यात काही अर्थ राहिलेला नाही. इतक्याच प्रदीर्घ काळात चाललेला हा वाढदिवस, हा अमृत महोत्सव आणि एक अखंड असलेली मैत्री याच्या बाबतीत आपल्याला साक्षीदार म्हणून इथं उपस्थित राहता आलं, त्याबद्दल मला मनापासून आनंद आहे. राजकारणाचे विषय राजकारणापाशी आपण ठेवू, परंतु एक खंत निश्चित आहे की जे 30 वर्ष विधानसभेत बघितलं की आमच्या काळात आमचे जे कोण हिरो होते, आमचे जे कोण विरोधक होते आणि आमचे जे कोण मतदार होते, हे विकासावर मतं टाकत होते, विकासावर एकमेकांशी वाद होते. परंतु मतदान हे आजकाल विकासावर होतं की नाही हा मोठी शंका माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनात निश्चित आहे. आणि अरविंदभाई, उर्वरित आयुष्य तुमचं सुखाचं जावं ही तर इच्छा इथं बसलेल्या सगळ्याच माणसांची आहे, सगळ्याच महिला भगिनींची आहे, माझी स्वतःची आहे, सगळ्यांची आहे. परंतु हे जे चाललंय याच्याविषयी परखडपणे या तालुक्यात जर कोण लिहू शकेल तर तुम्ही एकट्या. म्हणजे माझी चूक असेल, अजून कोणाची चूक असेल, लिहायलाच पाहिजे तरच आम्ही सुधरू. आमचं ऐकून जर तुम्ही लिहायला लागला तर पत्रकारितेला अर्थ राहणार नाही. ही पेड न्यूज होते आणि पेड न्यूजला काही अर्थ राहत नाही. हे आपण सर्वांनीच जानकर साहेब बघितलेले आहे. महाराष्ट्राच्या काही परंपरा आहेत, महाराष्ट्राच्या राजकारणाला पत्रकारितेचे अपूर्व अशी जोड मी त्या काळात बघितलेली आहे. अगदी खरं सांगायचं तर चिमणराव कदमांचे अतिशय जवळचे एक कदमच होते पत्रकार, त्यांची माझी मैत्री जमली. अशाही मैत्री असतात, अशी प्रसिद्धी मिळते. परंतु एकच आहे की सगळंच बदललेलं आहे. तेव्हा या बदलाला स्वागत करताना अरविंदभाई आपल्यालाही बदलायला लागणार आहे. उर्वरित आयुष्य तुमचं चांगलं जावं, दीर्घ आयुष्य मिळावं, उत्तम आरोग्य मिळावं आणि हे सगळं मिळायला मलाही दीर्घ आयुष्य लाभावं, उत्तम आयुष्य मिळावं, एवढी आपल्याकडंच प्रार्थना करतो, ईश्वराकडे प्रार्थना करतो आणि तुमच्या सगळ्यांच्याकडे प्रार्थना करतो. जानकर साहेब, तुम्ही खरं जास्त बोलायला पाहिजे होतं. जानकर साहेब किती बोलतात याची पूर्ण कल्पना आपल्याला आहे. जानकर साहेबांचे आणि आपले काही नेहमीच संघर्ष आणि मैत्री असे जे ऊन पावसाचे खेळ असतात, ऊन पावसात वादळ येऊ नये एवढं बाकी. अरविंदभाई तुम्ही बघा, एवढंच बोलतो, जास्त काही बोलत नाही. कारण बोलायला प्रल्हाद पाटलांनी मला सांगितलं की 1 तासापूर्वी त्यांना भूक लागलेली आहे. पाटील काही सहन करतील पण पोटाची भूक कधी काय सहन करतील असं मला वाटत नाही. आणि हा एकच माणूस आहे आपल्या तालुक्यात की दिवसाकाठी 4 वेळा जेवू शकतो. किती वेळा?
आणि सुखात जेवतात. त्यामुळे आता पाटलांच्यावर घसरण्याच्या आधी माझी जीभ मी आवरतो. आपल्या सगळ्यांना शुभेच्छा, स्टेजवर बसलेल्यांनाही शुभेच्छा आणि आयुष्यभर आपली मैत्री कायम राहावी एवढंच अरविंदभाई बोलून आपली रजा घेतो. धन्यवाद.